श्री स्वामी समर्थ. पितृपक्षाची ही कथा फक्त ऐकल्याने मनाला समाधान मिळेल, मोठ्या सुखाची प्राप्ती होईल. कितीही मोठा पितृदोष असो, कितीही संकटे असो, ही कथा ऐकणाऱ्यांचे सारे दोष जळून जातात आणि पितरांचा आशीर्वाद कायम तुमच्यासोबत राहतो. ही कथा जेव्हा भक्तिभावाने श्रवण केली जाते तेव्हा पितरही प्रसन्न होतात आणि दारिद्र्य नष्ट होते. घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. आपल्या इच्छा पूर्ण होतात. ओम पितृदेवाय नमः हा मंत्र पितरांना तृप्त करण्यासाठी सर्वात प्रभावी आहे. कर्णाच्या व्यक्तिमत्वाबद्दल बोललो तर कर्ण केवळ एक बलवान योद्धाच नाही, तर तो दयाळू आणि दानशूर देखील होता. कर्ण संरक्षण देणारे कानातले आणि चिलखत घेऊन जन्माला आला होता. महाभारताच्या युद्धात कर्णाला पराभूत करता येणार नाही हे श्रीकृष्णाला माहीत होते. म्हणून त्यांनी अर्जुनाला हे सांगितले की अर्जुन हा इंद्रदेवांचा पुत्र मानला जातो. अर्जुनाने इंद्रदेवांना चिलखतीबद्दल सांगितले तेव्हा आपल्या मुलाचे संरक्षण करण्यासाठी इंद्रदेव ऋषीचा वेश धारण करून नदीत स्नान करणाऱ्या कर्णाजवळ गेला. कर्ण स्नान करून नदीतून बाहेर येताच ऋषींच्या वेशात आलेल्या इंद्राने त्याच्याकडे दान मागितले. कर्णाने इंद्रदेवांना सांगितले की तो आता स्नान करून बाहेर आला आहे, त्यामुळे त्याच्याकडे काहीच नाही. तो राजवाड्यात जाऊन ऋषींना काहीतरी दान करेल. पण ऋषींनी त्याला आत्ताच दान हवे आहे असा आग्रह धरला. कर्णाने सांगितले की यावेळी तो दानात काय देऊ शकतो. तेव्हा ऋषींच्या वेशात आलेल्या इंद्रदेवाने सांगितले की मला चिलखत आणि कानातले हवे आहेत. ते ऐकून कर्णाने आपले औदार्य दाखवून आपले चिलखत व कानातले इंद्रदेवाला दान केले. महाभारताच्या कथेनुसार कर्णाच्या पुण्यकर्मामुळे त्याला त्याच्या मृत्यूनंतरही स्वर्ग तर मिळाला, पण स्वर्गात गेल्यावर कर्णाला उपाशी राहावे लागले. स्वर्गात गेल्यावर कर्णाला इंद्रदेवाने सोने भेट दिले आणि जेवणाच्या ताटातही सोनेच होते. ते पाहून कर्णाला फार आश्चर्य वाटले. कर्णाने इंद्रदेवांना प्रश्न केला की त्याने आपल्या आयुष्यात सोने दान केले तरीही त्याला जेवणामध्ये अन्न मिळत नाही. शेवटी त्याने कोणता गुन्हा केला आहे? कर्णाचा हा प्रश्न ऐकून देवराज इंद्र हसला आणि म्हणाला, हे महान परोपकारी कर्णा, तुम्ही खूप दानशूर व्यक्ती आहात, परंतु केवळ सोने दान केल्याने मोक्ष आणि स्वर्गातील सुखशांतीचे दरवाजे उघडत नाहीत, तर पितरांचा आशीर्वाद मिळाल्याने स्वर्गाचा आनंद घेता येतो. तुम्ही कधीही तुमच्या पूर्वजांना नैवेद्य दाखवला नाही.
देवराज इंद्राचे उत्तर ऐकून कर्णाने हात जोडून सांगितले की आपले पूर्वज कोण होते आणि ते कोणत्या कुळाचे होते हे मला माहीत नसल्याने पूर्वजांच्या नावे काहीही दान करू शकलो नाही. कर्णाचे हे उत्तर ऐकून इंद्राने कर्णाला सोळा दिवसांसाठी पृथ्वीवर पाठवले. पृथ्वीवर परत आल्यानंतर कर्णाने आपली चूक सुधारली आणि सोळा दिवस पितरांचे तर्पण आणि श्राद्ध केले. कर्णाने आपल्या पूर्वजांच्या नावाने अन्नदान केले. पौराणिक कथेनुसार हे सोळा दिवस पितृपक्ष म्हणून ओळखले जातात. पितृपक्षात कावळ्यांसोबत गाय, कुत्रा यांनाही भोजन दिले जाते. गायीला भोजन दिल्यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात. तसेच घरात सुखसमृद्धी टिकून राहते. कुत्र्याला भोजन दिले तर पितरांच्या आत्म्यास शांती मिळते.